धरणाची एक ऑक्टोंबरची सकाळची ताजे अपडेट समोर आलेली आहे. सकाळच्या ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरण एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर धरणात एकूण पाणीसाठा किती झालेला आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरण एक ऑक्टोंबरच्या सकाळी सहा वाजण्याच्या ताज्या अपडेटनुसार दो तीनशे एकोणसत्तर पॉईंट वीस दलघमी इतका एकूण पाणीसाठा ह्या धरणामध्ये झालेला होता. यातील उपयुक्त पाणीसाठा हा दोनशे सत्तावीस पॉईंट वीस दलघमी इतका झालेला होता. तर एक ऑक्टोंबरचे सकाळी सहा वाजण्याच्या अपडेटनुसार माजलगाव धरणाची जी टक्केवारी आहे ती बहात्तर पॉईंट ब्याऐंशी टक्के इतकी झाली होती. तर धरणामध्ये पाण्याची आवक देखील आता वाढताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून पाचशे क्युसेसने धरणात पाण्याची आवक चालूच आहे. ह्याचबरोबर व बिंदुसरा नदी पात्रातून देखील आता पाण्याची आवक ह्या धरणामध्ये येत असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. एक ऑक्टोंबरच्या सकाळच्या ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरणात पाण्याची आवक ही दोन हजार आठशे एकोणचाळीस क्युसेसपर्यंत पोहोचलेली होती आणि माजलगाव धरण हे बहात्तर पॉईंट ब्याऐंशी टक्के इतकं भरलेलं होतं. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.